आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, Laxman हाके यांच्या गाडीवरती हल्ला झालेला आहे. हा हल्ला अहिल्यानगर येथील अरणगाव जवळ हल्ला झालेला आहे. या हल्ल्यामध्ये अज्ञात तरुणांनी केलेला आहे असं समजतंय. अरणगाव या ठिकाणी हल्ला झालेला आहे. अहिल्यानगर येथे अरणगाव या ठिकाणी हल्ला झालाय असं समजतंय. परंतु अहिल्यानगर येथे OBC समाजाचा मोर्चासाठी जात असताना Laxman हाके यांच्या गाडीवरती झालेला हा हल्ला हा झालेला असं समजतंय. त्यांना कोणतीही दुखापत झाली नाहीये, ते सुरक्षित आहे आता सध्या. परंतु महाराष्ट्रभर OBCचा आरक्षण वाचवण्यासाठी महाराष्ट्रभर दौरे करत आहेत ते. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण प्रतिकार न्यूज या चॅनलला बघू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये बॉक्समध्ये नक्की सांगा. आपला प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि पाहत रहा प्रतिकार न्यूज. धन्यवाद.